चला तर मंडळी, बनवूयात उन्हाळ्यात थंडगार करणारे तीन असे थंड पेय. तर पहिली रेसिपी पाहूयात. याकरिता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी बडीशेप घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं 1.5 वाटी खडी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 वाटीऐवजी 2 वाटी देखील खडी साखर टाकू शकता. एकाच वाटीनं सगळी मापं घ्यायची आहेत. त्यानंतर इथे मी 10 ते 12 वेलची टाकून घेत आहे. आता खडी साखर, बडीशेप, वेलची यांचा सगळ्यांचा गुणधर्म हा थंडगार असतो. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 काळी मिरी टाकून घ्यायची आहे आणि यांची छान अशी बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. तर मी इथे पावडर बनवून घेतलेली आहे, बघू शकता. आता ही पावडर आपण चाळून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे मोठे कण असतील, जो चोथा असेल तो सगळा निघून जाईल. तर सगळं चाळून घेतल्यानंतर जो चोथा निघतो ते पुन्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ शकता. आता आपली ही बारीक पावडर तयार झालेली आहे. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये भरून 6 महिन्यांसाठी स्टोअर करून देखील ठेवू शकता. ज्यावेळेस घरी पाहुणे आले असेल किंवा तुम्हाला सरबत बनवायचं असेल तर तुम्ही फक्त यामधला एक चमचा पाण्यामध्ये टाकून याचं सरबत तयार करू शकता. तर मी हे सगळी पावडर काचेच्या बरणीमध्ये भरून घेते. टाईट कंटेनरमध्ये भरून आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. आता याचं सरबत बनवण्यासाठी ग्लासमध्ये मी एक चमचा पावडर टाकून घेते आणि त्यानंतर यामध्ये थंड पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपला हा बडीशेपचा सरबत बनून तयार होतो. असंच पिण्यास सुद्धा छान लागतं. घरी पाहुणे आले तर तुम्ही पटकन हा सरबत करून देऊ शकता किंवा तुम्हाला अजून टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं सैंधव मीठ, त्याचसोबत लिंबू पिळून टाकू शकता किंवा हवा असेल तर थोडीशी पुदिन्याची पाने देखील ठेचून तुम्ही यामध्ये टाकू शकता. अगदी भन्नाट चवीचं लागतं आणि आतून पूर्णपणे उष्णता कमी करतं हे सरबत. अगदी थंड पेय आहे, नक्कीच ट्राय करून पहा आणि पटकन बनणारं आहे. तसेच तुम्ही हे स्टोअर देखील करू शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आता आपण पाहूयात यानंतरची दुसरी रेसिपी. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. आता ही ज्वारी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही किंवा याचं पीठ देखील करायचं नाही, थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे या पद्धतीचं. आता हे वाटून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आता गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेऊयात. आता यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकूयात. त्याचसोबत 1 चमचा जिरे टाकून घेऊयात आणि 1 चमचा मीठ टाकून या पाणीला एक उकळी देऊन घेऊयात. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि आपण जे ज्वारी रवाळ अशी दळून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 3 चमचे टाकून घेतलेला आहे. चमच्याचा साईज तुम्ही बघू शकता, जवळजवळ अर्धी वाटी इथे मी टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता असं मिक्स करत आपल्याला 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे.
10 ते 15 मिनिटे वेळ लागतो. 10 ते 15 मिनिटात आपले हे शिजून तयार होतं. तर बघू शकता पूर्णपणे हे शिजून तयार झालेलं आहे आणि याची क्वांटिटी कमी झालेली आहे आणि अगदी दाटसर असं हे बनून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता यामध्ये आपण ताक टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ 1.5 ग्लास मी इथे ताक टाकून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत दाट किंवा कितपत पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये ताक टाकून घेऊ शकता. तर आपली मस्त इथं ज्वारीची कणी आंबील बनून तयार झालेली आहे. तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल किंवा शरीराला थंड ठेवायचं असेल तर ही ज्वारीची आंबील नक्कीच पिऊन पहा. तसेच तुम्हाला जर ज्वारीच्या पिठाची आंबील बनवायची असेल तर ते देखील कमेंट्समध्ये मला सांगा, त्याचीही रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी.
सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक मुठी कोकम घेतलेला आहे आणि कोकम हे शक्यतो ताजं घ्या जेणेकरून याचा कलर छान येतो. आता यामध्ये आपण एक वाटी पाणी टाकून घेऊयात. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपल्याला जवळजवळ हे 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून कोकमचा अर्क पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरेल. आता तुम्ही इथे बघू शकता कोकम ताजं असल्यामुळे लगेच कलर सुटलेला आहे. अशा पद्धतीचं कोकम आपल्याला घ्यायचं आहे. आता हे भिजत ठेवूयात. त्यानंतर इथे मी अर्धा नारळ फोडून घेतलेला आहे. आता हे नारळ म्हणजे हे खोबरं आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. आता खोबरं इथे मी पूर्णपणे चिरून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 छोटेसे आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत एक मिरची आपण इथे बारीक तोडून टाकलेली आहे आणि छोटे 2 ते 3 तुकडे बीटरूटचे टाकून घ्यायचे. याच्याने कलर फार छान आणि नैसर्गिक येतो. याचमध्ये आता आपण 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. सोबतच इथे मी अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तर साखर ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये अर्धा ग्लास माठाचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये पूर्णपणे फिरवून घ्यायचं आहे. आता फिरवून घेतलेलं हे मिश्रण एखाद्या सुती कापडाच्या मदतीने किंवा अशा गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे. आणि गाळून घेतल्यानंतर जो चोथा असतो तो देखील पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा तो बारीक करून गाळून घ्यायचा आहे. आपल्याला ही प्रोसेस जवळजवळ 3 वेळा करायची आहे. 3 वेळा ही प्रोसेस करून घेतलेली आहे आणि 3 वेळा हे गाळून देखील घेतलेलं आहे. तर छान असं आपल्याला हे सिरप भेटलेलं आहे. आता यामध्ये जे आपण कोकम भिजत ठेवलेलं होतं ते कोकम देखील यामध्ये टाकून घेऊयात. आता कोकमचे जे तुकडे आहेत त्यांना थोडंसं हाताने मॅश करून घ्यायचं आणि वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे अर्क यामध्ये उतरतो.
आता मी पूर्णपणे हे चोळून घेतलेलं आहे. आता वरून थोडंसं थंड पाणी टाकून घेते. मी इथं माठामधलं गार पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे हे अगदी गार बनून तयार झालेलं आहे. यामध्ये वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तयार आहे आपली इथं थंडगार सोलकढी. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पिऊ शकता किंवा यामध्ये एखाद दोन बर्फाचे खडे टाकू शकता. तर मी इथे ना बर्फाचे खडे टाकलेले आहेत ना फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. माठाचं पाणी वापरल्यामुळे हे आपल्याला नॅचरली थंडगार असं प्यायला भेटतं आणि पित्तनाशक आपली सोलकढी बनून तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये नक्कीच आवर्जून ट्राय करा. तुम्ही हे नॉनव्हेज सोबत किंवा व्हेज सोबत किंवा असंच पिऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा. बनवण्यात अगदी सोपी आहे पण शरीराला पूर्णपणे थंड करणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.